आई
स्माईल प्लीज.
हस.
आम्हाला हसायला सांगायलाच लागत नाही, आमची की चालू असते. श्रीराम जय राम जय जय राम.
आता इथं आम्ही पूजाला सोडत आहे. पूजा अशीच पोरांना घेऊन इथं बसणार आहे, बारक्या पोरांना. आणि हे बारक्या पोराच्या मम्मीने ज्याला पास केलेलं आहे.
सक्सेस झालेला आहे पैसे. आता इथे जायचं का?
टाइमपाससाठी फोन दिलेला आहे आणि काही झाले ते
काय फोनचं काय आहे? पोरं पाणी पण मागतो तुला पाणी. चला Let's go.
वहिनी बोला.
पाणी नको, ते नको घेऊ, ठेवून चला. आता आपण अजून एकदा दर्शनाला जाणार आहे. चला.
इथे मोबाईल नाही वापरून देणार आतमध्ये, त्यामुळे मित्रांनो आम्ही फोन इथेच बंद करत आहे.
परत भेटूया पुन्हा परत एकदा.
वहिनी बोला.
येऊया.
हेलो गाइस, अभी हम पीछे के जाते
चलो, आधे हम हिंदी है आणि आधे मराठी है.
धाब्याच्या मावर तिकडे जायचं आपण.
हा चला.
जे श्रीरामाचं मंदिर.
चला.
मिरच्या वाळत टाकल्या.
लाल लाल भडक.
तर इथं प्रसाद असतो दिवसाला रोज. तर त्यासाठी मसाला करायसाठी हे मिरच्या मिरच्या वाट टाकते इथं.
किती किलो असेल? 20-30 किलो असतील.
ताई सांगते बघा तिकडे.
30 एक किलो असतील, 20 किलो तरी असतील.
ताई, एवढं डोक्यावरती जोर नका देऊ, 20 किलो 30 किलो.
हा धाब्याच्या गणपतीचा प्रवेशद्वार.
ओके.
आणि ही आमची ताई मोठी झालेली आता. आई अजून कोणाच्या पाया पडते?
मंदिर आहे.
इथं पण मंदिर आहे मित्रांनो, आताच कळलं मला बघ.
आमच्या आईने पाया पडलं.
हे मारुतीचं मंदिर आहे. जय श्रीराम. दिसलं का? आता ते हिलाच घेईल, तिला ब्लर करेल. हा
का रे ब्लर करणार?
दिसलं का? That's iPhone quality.
चलो, let's go.
हा झाली का ब्लर? होईल काय?
अरे पोरांना बोला.
चला, कारण की मला व्हिडिओ मध्ये यायचं होतं ना, म्हणून ते ब्लर होत होतं.
आमचे आमचे बच्चे पार्टी आली नाही अजून.
बच्ची पाटी येणार नाही, चल.
कसं येणार नाही? घेऊन ये.
तर.
तो गाईज, मी आता बच्ची पार्टी केली.
कसंही ये, लवकर ये. मुलांना ओरडतोय.
टणटणा. चल, येते, चल.
हा.
येते. अतिशय दुर्लभ असा न बघण्यात नाही येणार अक्षर म्हणजे तुम्हाला दाखवतो मी, चला. हा? सासू आणि सुनाच्या मधलं प्रेम हे किती निर्माण असतं ते बघा, ते बघा, तुम्ही बघू शकता.
क्वचित बघायला भेटतं ते.
असा अविस्मरणीय क्षण असं इथं चालू आहे बघा. सासू आणि सून सोबत पर्स बिर्स काय नाही, लेकीला ठेवले तिकडे, तिच्याकडे परत दिसली. अविस्मरणीय क्षण असं इथं चालू आहे बघा. सासू आणि सून सोबत पर्स बिर्स काय नाही, लेकीला ठेवले तिकडे, तिच्याकडे परत दिसली. मी आपल्या जागी जाऊन फिरत आहे. निसर्गाचा प्रतिबिंब असं क्लिक कर की असं निसर्गाचं सौंदर्य दिसणार तुम्हाला.
ब्लर दिसतोय पण तुझं.
आता प्रतिबिंब कुठे हो? मी विचारते त्याचं प्रतिबिंब कुठे?
हा.
बिंब कशा निसर्गाचा, निसर्ग.
सौंदर्य.
ओ हिरवा हिरवा का निसर्ग सौंदर्य आहे.
सौंदर्य, सौंदर्य, हा.
तर तुम्ही पण बघा आमच्यासोबत, चला.
काय ग, माझं पोरग गरीब भेटेल ना, हसता झाला परत त्याला हसतो.
तुम्ही मला हसलात की पोराला हसलात मला ते सांगा.
आणि हा गरीब, हा गरीब.
कडक कडक ते कसं गावाला.
नको जरा.
अरे ते पोरग्याला
ताई असं असं उडव, फ्रॉक उडव असं.
हवा हवा आहे, हवा हवा. पहिलं हे नाही बांधलेलं, हे असं काळं काळं.
हा नाही ना,
पूर्ण हे असं उघड होत.
वहिनी ओपन.
ते आता बांधलं. अहो मी मराठी शाळेत गेली ना, पण हे इंग्लिश शाळेत झालं.
हे बघा मित्रांनो,
थोडे काढतो. पोरं कुठं राहिले? त्याला पाठव ना फोटो काढ पोरांचे फोटो काढ एक आणि चला.
ही वहिनी ही फिरणं फिरणं.
असं आमचं काही ना काही चालू असतं.
वहिनी ते मागे बांधायचं असतं.
प्रतिबिंब आता मी शोधायला आलेली आहे. हा मी बांधत नसते असं बोलताना मी.
अरे हे पोरांनी खायला कुठून घेतलं?
अगं ताई पैसे कुठला गाडी? तर उभ्या पण काढतो ह्या नदी आवडली.
पर्स तिथंच आहे ना आत्याजवळ.
पुढे मग ते काढी का फोटो.
चलो मेरे को दो एक एक घोट. आई नको. मम्मी नो बोला नो.
देवाच्या कृपेने मामीला मुलगी नाहीये.
नाही, अरे मी यादवाडीत होते.
एक आहे.
दादा तरी नुसतं मामी मामी करतोय.
कुठे ती यादवाडी? ती यादवाडी मधून आम्ही इथून असं डोंगरावरून आलो.
हे
स्ट्रॉ नाही
इथून रे असं.
स्ट्रॉ कुठे गेली?
स्ट्रॉ तुटला काय पेपर
त्यांच्याकडे घेऊन ये स्ट्रॉ.
ह्याच्यासोबत भेटतो पेपरचं स्टोर.
लागले.
बघा आपल्याला तिकडे जायचंय मंदिरात त्या, आणि हे तिघ जण फिरतायत.
व्हिडिओ दादासाठी आहे.
हा बोला परत.
हा व्हिडिओ दादासाठी आहे. दादा मला जरा वेळाने गेलो असतो तर मी पण आलो असतो.
पुढच्या वर्षी
पण तो जरा वेळ कधी येणार हे त्याला.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
सांगितलं की पुढच्या वर्षी.
आता आम्ही लाज वाटत नाही या दोघींना, दोघींच्या पोरं तिकडे बसले आणि इकडे व्हिडिओ व्हिडिओ काढताय या. आणि आता मला कॅमेरात घेत नाही, तिकडचं घेतायत बघा कसल्या हुशार.
आणि थोड्या वेळाने तिकडे जातो. काय
तिकडे म्हणजे ती पवन चक्की त्याच्यात दिसत नाहीये.
चाळकेवाडी, चाळकेवाडी.
चाळगेवाडीत जाणार आहे.
आम्ही चाललोय चाळकेवाडी, आम्ही चाललोय मारुती मंदिरात. आता ते बघा मारुती मंदिर दिसतं का तुम्हाला झाडीमध्ये?
आणि तिथं पट्टी डायरेक्ट चाळकेवाडी मारुतीवर का.
शेंडी बघा, शेंडी माझी.
शर्यत लागणार आहे.
सरळ धाड.
मग काय झालं? माझी टाईट आहे.
चल.
टाईट आहे.
नाही.
फोटो फोटो पोरं चिल्लर.
पोरांसोबत काकी सुद्धा जाणार आहे.
धावा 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 धावा.
चला सोय मग. ताई, मग कसं वाटलं शर्यत लावली?
स्वयं जिंकला आहे, स्वयं जिंकलाय, कारण की तो संपत्ती घेऊन पळतोय, जास्त पळेना.
तर मित्रांनो, हे आहे मारुतीचं मंदिर.
श्री मारुती मंदिर.
हे जुनं होतं, ह्यांनी आता कट्ट्याला साईडून मंदिर बघ केलेलं आहे. पण आता
माऊली माऊली
कसं असतं का
हा काय लाडू काय आणताय पाय पडताना
पण नाही, देवाकडे काय मागून पण देत नाही, नुसतं हसवत आहे.
हे बघा चिल्लर पार्टी. हा, कुठलं गाणं बोलायचं बोला जरा.
उभा विटेवर.
हे श्री समर्थांनी स्थापन केलेला हा धाब्याचा मारुती सज्जनगडावर हा पूर्वीपासून आहे. हे आता नवीन बांधकाम केलेलं आहे. आतमध्ये छोटस मंदिर आहे जुनं वालं.
बघू शकतो.
बघा, आतमधलं छोटं मंदिर. मित्रांनो, ही विहीर आहे.
अय्यो, कुठे गेले? आया, मी घाबरले ना. कुठे वीर? अय्यो, मला खरोखर तेच विहीर वाटली, पुढे आली. बघितली का गाईज विहीर?
काकांनी केला पचका. चला,
तिथून एक आलाय. स्वयंला बघा, स्वयंला बघा ना. स्वयं. आमची पोरं कंटाळलेली आहेत आणि आपण परत निघालेलो आहे परतीच्या रस्त्याला. बंटी काका
ही भांडणं चाललेली आहेत बघा. झोंबी झोंबी झोंबी.
चला बोला.
यांना आम्ही एकांत देत आहे. ते काहीतरी चालू आहे त्यांचं, इंग्लंड चालू आहे तिथं. आम्ही जातो तिकडं.
आता पूजा ताई बाबूला सांभाळत होती. बघूया आपण गुंडा खेळतोय. हो काका, उठा की जरा. हा बघा गुंड्या, गुंड्या ए ये.
विसरलं लगेच तो अर्ध्या तासात.
ते जातानाच उठून गेले, पिता पाणी प्यायला आले ते.